आमदार साहेब, पोलिसांची भेट घेतली, काय पोलिसांनी तुम्हाला सांगितलं, काय कारण?
2 दिवसापूर्वी आपल्या या मलंग रोड परिसरात आडिवली या इथे अतिशय निंदनीय घटना घडली. आपल्या मराठी मुलीवर एक कुठला तरी उत्तर भारतीय येणार आणि तिला मारझोड करणार, तर महाराष्ट्र कधी त्याचा खपवून घेणार नाही आणि शिवसेना पक्ष तर कधीच खपवून घेणार नाही. कारण ही शिवसेना महाराष्ट्र शिवसेनेसाठी आणि मराठीसाठी आपण सर्वजण जपलं पाहिजे, महाराष्ट्राचं रक्षण केलं पाहिजे. आणि त्याच्यात आपल्याला या आपल्या आया बहिणी आणि त्याच्यावर हा निर्घृणपणे तिच्यावर हल्ला केला, तिला मारझोड केली, हे निषेध करावा तेवढा कमी आहे. म्हणून आज आम्ही सर्व शहरातले पदाधिकारी, महिला आघाडी, कालही हॉस्पिटलला होते पदाधिकारी, आजही हॉस्पिटलला गेले होते, आताही पोलीस स्टेशनला, कालही पोलीस स्टेशनला आमचे पदाधिकारी असेल, महिला आघाडी मोठ्या संख्येने पोलीस स्टेशनला सांगितलं की आम्हाला त्याचा ताबा द्या, तुम्ही कारवाई करत नसाल तर आम्हाला महिलांनी सांगितलं की ताबा द्या त्याचा, आम्ही त्याच्या कारवाई करू.
कल्याण डोंबिवलीतली ही तिसरी घटना आहे की ज्या प्रकारे मारहाण होते. कल्याण पश्चिमेत तर एका अधिकाऱ्यांनी मराठी तरुणांना गुंडगिरी करून मारलं होतं. आता हा विषय येत्या अधिवेशनामध्ये तुम्ही काढणार आहात का?
येणारा हिवाळी अधिवेशन त्यावेळेला आपण हा नक्कीच मुद्दा मांडूया. पण मराठी माणसावर, मराठी मुलांवर कुठं अन्याय होत असेल तर शिवसेना पक्ष कधीही खपवून घ्यायला जाणार नाही, एवढंच मी सांगू इच्छितो.
22 तास लागले असं अविनाश जाधव यांचं मत आहे.
नाही, पोलीस आहे, पोलिसांची कारवाई आहे, पोलीस त्यांच्याप्रमाणे सगळीकडे तपास करत होते आणि तपास करता करता कधीतरी थोडासा वेळ लागू शकतो, पण पोलीस त्यांचं काम करत होते आणि त्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन, आभार.